करायचं आहे. साहेबांनी सांगितलंय, तुतारी वाजवणारा माणूस, या माणसाच्या पाठीशी आपल्याला खंबीरपणे उभं राहायचं आहे. मग ते इंदापूर तालुक्यामध्ये हर्षवर्धन भाऊ असतील किंवा मग बारामतीमध्ये आपले युगेंद्र दादा असतील, आपण सर्वांनी पूर्ण ताकदीने त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला तुतारी कशी वाजेल याच्यासाठी कष्ट घेतले पाहिजे आणि दोन्ही उमेदवार आपले शंभर टक्के निवडून येतीलच, यात काय वाद नाही. परंतु त्याच्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य देखील तेवढंच मोलाचं आहे. माझे इथे बरेच लोक आता बघतीये, आमचा निळकंठ पण दिसतोय मला. सगळ्यांनी सहकार्य करावं अशी मी आपल्या सर्वांना विनंती तर करतेच आहे, पण आपण आज एक वेगळ्या नात्यामध्ये आपण जोडले गेलेलो आहोत. शरीर फाउंडेशनच्या माध्यमातून आज इथे अनेक कामं झालेली आहे आणि त्या कामांचा फायदा आपण कोणत्याही राजकीय हेतूने ती संस्था कधी सुरू केली नाही. दोन हजार सात सालापासून आमचा श्रीनिवास इथं त्याला साक्षीदार आहे आणि त्यांनी सांगून द्यावं की आपण निळकंठ तू पण सांग, ज्या वेळेला आपण इथे जे काय केलं, विहिरी खोदून दिल्या, कधीतरी तरी डोक्यात होतं का रे? राजकारण डोक्यात होतं का आपल्या? कधीच नव्हतं. म्हणजे आम्हाला फक्त की बाबा आपल्याला चांगलं काम करायचंय, शेतकऱ्यांसाठी काम करायचंय, त्यांना कसा त्याचा फायदा होईल, आणि या पद्धतीने आम्ही आमचं काम कालही करत होतो, आजही करणार आहे आणि उद्या देखील करणार आहे. हा तालुका इंदापूर तालुका काय मला नवीन नाहीये, बारामती तालुका काय नवीन नाहीये. त्याच्यामुळे इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत, काय अडचणी आहेत, त्यांच्या काय गरजा आहेत, या आम्हाला सर्वांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आणि हर्षवर्धन भाऊ असतील, अंकिता आहेत, राजवर्धन आहेत, सर्व तुमचे सहकारी आहेत, आमचे वकील साहेब आहेत, सर्वांचंच आमचे हिंदूराव आहेत, सर्वांचाच आमचा सागर आहे, सर्वजण मिळून आपण बारामतीचा देखील विकास युगेंद्र दादा सक्षम आहेत, खंबीर आहेत आणि इथे देखील हर्षवर्धन भाऊ इंदापूर तालुक्याचा विकास करण्यासाठी सक्षम आहेत आणि खंबीर आहे. आपण पण ते करू शकतो. फक्त एवढंच आहे की आपल्यामध्ये आपल्याला कष्ट करायची, आपण कुठलाही बोट दाखवता कामा नये. इथे पण प्रचार करताना प्रत्येकाने श्रीनिवास आपला आपला वॉर्ड सांभाळा, आपला आपला भाग सांभाळा, प्रभाग सांभाळा, इथून दुसऱ्या प्रभागात जा, तिथून तिकडे जा, तिकडे ते बघायला जाऊ नका. आपलं आपलं घर आधी नीट सांभाळा. पुन्हा एकदा सांगते, हर्षवर्धन भाऊंचं नंबर आपलं तुतारी वाजवणारा माणूस हा नंबर चार ला आहे आणि आपल्याला ते चार नंबरचं बटन दाबून हर्षवर्धन भाऊंना जास्तीत जास्त मताधिक्याने जेवढं काही इथं लीड असेल त्याच्या दुपटीने आपल्याला लीड देऊन त्यांना निवडून आणायचं आहे. आणि बारामतीमध्ये युगेंद्र दादांचा नंबर आहे तीन, जो गेल्या वेळेला सुप्रियाताईंचा तीन नंबर होता. लकी नंबर आहे आपल्याला पण, आणि त्याच्यामुळेच आपल्याला आपण मंदिरात आहोत इथे आणि देव आपल्या पाठीशी आहेच आणि युगेंद्र दादा देखील शंभर टक्के निवडून येतील एवढाच विश्वास आपण इथे बाळगूया. खचून जाऊ नका. कुणी काही दबाव टाकला, भीती दाखवली, काही केलं तरी आमचे इंदापूरकर काही कुणालाही घाबरत नसतात. जे सत्य आहे शेवटी सत्यमेव जयते. जे सत्याची बाजू धरतात त्यांनाच शेवटी परमेश्वर यश द्यायचं काम करतो. त्याच्यामुळे महिला मंडळी तुम्ही विचार करा, तुम्हाला जर महागाई जर कमी करायची असेल तर तुम्हाला पवार साहेबांच्या विचाराचं सरकार आणावंच लागेल. त्याच्या त्या दृष्टीने कामाला लागा. तीन चार दिवसच राहिलेले आहेत, फार दिवस आपल्याकडे नाही आहेत.